आज स्वयंपाकाची सुरुवात शेंगदाणे भाजण्यापासून झाली, कारण माझा कूट संपला होता. त्याच्यानंतर ना कारले चिरून घेतले आणि मग शेंगदाणे चांगले गरम झाल्यानंतर तेही साईडला थंड करायला ठेवले. कारले चिरून झाले की लगेच मिरची मिठाचा कूट तयार करून घेतला, कारण मला त्याची आमटी बनवायची होती. आणि मग लगेच ना कारलेसुद्धा तेलात परतवून घेतले आणि कणिक मळायला घेतली. म्हणजे कारल्याचा ना कडूपणा निघून जातो आणि कारले छान लागतात. त्याच्यानंतर ते कारले काढून घेऊन ना लगेच कारल्याची भाजी करायला घेतली. कांदा वगैरे मी ऑलरेडी चिरला होता, मग त्याला फोडणी दिली, हळद, तिखट, मीठ वगैरे काय असेल ते सगळं टाकून कारल्याला छान अशी फोडणी देऊन घेतली. आणि त्याच्यानंतर लगेच शेंगदाण्याची आमटीसुद्धा करायला घेतली. मग शेंगदाण्याची आमटी करायला ना लगेच दुसऱ्या गॅसवरती कारलं ठेवलं, ते हळूहळू होईल म्हटलं. मग शेंगदाण्याची आमटीला लगेच फोडणी करून घेतली आणि ही ना खूप छान लागते, साधी सिंपल पण. आणि मग चपात्या वगैरे करायला घेतल्या आणि माझ्या लक्षातच नाही की मला साधा कूट बनवायचा आहे कारल्याच्या भाजीसाठी. आणि नंतर ना मला ज्यावेळेस ते कारलं होत आलं त्यावेळेस लक्षात आलं. मग ह्यांना म्हटलं की मला ते बनवून द्या. आणि अशी घाई तुमची पण होते का? चला मिनी ब्लॉग इथंच एंड करते.